नमस्कार लातूरकर, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये व आपल्या रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, आम्ही पूर्ण महाराष्ट्र व लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. तर लातूरमध्ये बार्शी रोड पाच नंबरपासून अगदी जवळ असलेले four B H K row house bungalow विक्रीस आहे. अगदी पाच नंबरपासून दोन मिनिटाच्या अंतरावर असलेला हा four B H K row bungalow विक्रीस आहे. अगदी शंभर टक्के बँक लोन करून मिळेल असे पाहू शकता. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आपण पाहू शकता, आपण आता जवळ अगदी प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता हा रो बंगलो, सुंदर असे रो बंगलो काढण्यात आलेले आहे. पाहू शकता असे पाच सहा रो हाऊस बंगलो आहेत मित्रांनो, सुंदर असे रो बंगलो आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा व प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आमच्या नंबरवरती कॉल करू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री व भाड्याने द्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्रॉपर्टी व जाहिरातीच्या माध्यमातून खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता अगदी हा पाच नंबरपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे रो बंगलो विक्रीस आहे. चला आपण पूर्ण आता बंगलोची पूर्ण माहिती घेऊ. आत जात आहोत. पाहू शकता सुंदर असा हा बंगलो विक्रीस आहे. चला आपण आतमध्ये पाहूया. हा समोरील लोखंडी गेट तुम्ही पाहू शकता. हा लोखंडी गेट पण करण्यात आलेला आहे. अगदी फोर व्हीलर पार्किंग आहे, सेपरेट पाण्याचे बोर आहे, नळाचे कनेक्शन आहे. अगदी महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा रो बंगलो आहे मित्रांनो. अगदी महानगरपालिकामध्ये असलेला सुंदर असा हा रो बंगलो आहे. पाण्याचे टँक पण आहे. पी ओ पी ओ पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी ओ फर्निचर व स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. व कलरिंगचे पण सुंदर असे काम करण्यात आलेले आहे, पाहू शकता. अगदी या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आपण संपर्क साधू शकता.
चला तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया. इथे बोर आहे, अगदी याच बाजूला पाण्याचा टँक पण आहे.
अगदी पाण्याचा टँक आहे, इथे बोर आहे. चला आपण आतमध्ये जाऊया.
चला आपण आता पूर्ण आतमध्ये जाऊया.
आतमधील सुंदर असे हे स्टीलचे ग्रिल पण बसवण्यात आलेले आहे, पाहू शकता.
पूर्ण आम्ही हॉलचे, किचनचे व बेडरूमचे पूर्ण आम्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे.
अगदी सुंदर असे लोकेशन व नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे वास्तूनुसारच बांधलेले हे four B H K row house bungalow आहे. पूर्ण वास्तूनुसारच कन्स्ट्रक्शन केलेले हे four B H K row house bungalow आहे मित्रांनो. ह्या बंगलोचे अगदी सुंदर अशा कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे व सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी ओपन वस्तीमध्ये व सुंदर अशा लोकेशनमधील व व्ही आय पी लोकेशनमधील असलेला हा four B H K row house bungalow विक्रीस आहे, पाहू शकता. हॉल हा हॉल आहे. हॉलची साईज पण तुम्ही पाहू शकता. आम्ही पूर्ण साईज पण आमच्या यूट्यूब चॅनलच्या अगदी लिंकमध्ये देण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेले आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता व आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा पाहू शकता इंडियन टॉयलेट बेडरूम आहे, बाथरूम आहे.
चला आपण आता अगदी याच बाजूला एक बेडरूम दाखवण्यात आलेला आहे. हा बेडरूम आहे. या बेडरूममधील पी ओ पी पाहू शकता. अगदी वरती नेंटल पण देण्यात आलेला आहे. या बेडरूममध्ये कलरिंगचे काम करण्यात आलेलं आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला पूर्ण वास्तूनुसारच किचन रूम आहे. एल टाईपचे किचन रूम आहे, पाहू शकता. किचनवरती स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. या किचनवरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी याच बाजूला थोडेसे व्हेंटिलेशन सोडण्यात आलेले आहे भांडे वगैरे धुण्यासाठी. वरती नेंटल पाहू शकता. अगदी भांडे सोडण्यासाठी कपाटे पण देण्यात आलेला आहे. हा नेंटल तुम्ही पाहू शकता भांडे ठेवण्यासाठी. अगदी याच बाजूला थोडेसे व्हेंटिलेशन, दोन्ही भांड्यासाठी व्हेंटिलेशन देण्यात आलेलं आहे, पाहू शकता. प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपण सेकंड फ्लोअर जाऊया. हा सेकंड फ्लोअर असलेला सेम टू सेम असाच बंगला आहे, पाहू शकता. अगदी स्टीलचे ग्रिल पण बसवण्यात आलेलं आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअरची पूर्ण माहिती घेऊ शकता. ती समोरील ग्लास बसवण्यात आलेला आहे. अगदी याच बाजूला मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूममधील पी ओ पी पण पाहू शकता. कलरिंगचे काम करण्यात येत आहे, पाहू शकता. अगदी रेडी पोझिशनमध्ये असलेला हा बंगलो आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. चला आपण आता हॉलमध्ये जाऊया. सेकंड फ्लोअरतील हॉल तुम्ही पाहू शकता.
व स्टाईल्स पण पाहू शकता. वरती पी ओ पी पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच वरती लिंटल पण देण्यात आलेला आहे. हा सेकंड फ्लोअरतील हॉल आहे. सुंदर असे काम करण्यात आलेले आहे. पी ओ पी पण पाहू शकता, स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला व्हेंटिलेशन पण देण्यात आलेलं आहे, पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे दोन मजली सुंदर असे रो बंगलो विक्रीस आहे. हा सेकंड फ्लोअरती किचन तुम्ही पाहू शकता. अगदी रेडी पोझिशनमध्ये असलेले हे four B H K row house bungalow पाच नंबरपासून अगदी जवळ असलेला हा four B H K bungalow. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण खरेदी माहिती पाहिजे असेल व आपली प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर संपर्क साधू शकता या मेसेज करू शकता. धन्यवाद.